अरे का आता मी तुम्हाला वेळ दिलाय तुमचं तरी एक वाक्य त्या काळाचं माझा एक प्रश्न होता जिल्ह्यामध्ये गेल्या पन्नास वर्षापासून दारूबंदी आहे पन्नास वर्ष पूर्ण झाली आहे दारूबंदीला दारू कुठेही उपलब्ध होते म्हणजे पोलीस यंदर्भाने कितीही प्रयत्न केले तरी पण ती आठवड्यात आणली जाऊ शकत नाही आणि महसूल सुद्धा शासनाचा पण होतो ते दारू सहज उपलब्ध होते आणि महसूल मिळतो दारूबंदी महसूल बोडला तरी चालेल आम्ही इथं दारूबंदी ठेवणार कारण वर्धा जिल्हा आहे इथ महात्मा गांधी आणि विनोबा भावे यांचा एकंदरीत अनेक गाळ सहवास राहिलेला आहे आणि त्यांच्या विचारांनी इथला अनेक म्हणजे सेवाग्राम वगैरे तर सगळे देशातले लोक इथं भेटी द्यायला त्यात आणि सेवाग्रामला त्याच्यामुळं आमच्या डोक्यात अजिबात तशा प्रकारचा विचार नाहीये नंबर एक त्याच्यामध्ये जर काही दारू चालत असेल बेकायदेशीर तर त्याला आळा घालण्याचं काम आम्ही आमच्या एसपी आणि बाकीच्या यंत्रणेशी बोलून ठेवप्रांती आहे काय जास्त आरोप करण्यात येतोय मला एक थांबा ना मला एक कळत नाही हो मी आता आलोय वर्ध्यामध्ये आलोय अगदी माझ्याशी भांडवण्यासारखं करू नका शांतपणे तुम्ही शांतपणे विचारा मी शांतपणे उत्तर देतो आपल्या इथं कुणीही देशात जर एखाद दे टेंडर निघालं आता ई टेंडर आहेत सरस ई मध्ये कुणाला कुठंही टेंडर भरता येतं कुठंही आता उद्याच्याला माझं मग स्थानिकांना असं म्हणणं आहे की बाहेरचा माणूस ई टेंडरिंग टेंडर घेऊन तो जर काम करू शकत असेल तर आपल्या राज्यातले लोक का काम करू शकत नाही आपल्याला तसं बंधन आणता येणार नाही की उद्या माझ्या वर्ध्यामध्ये जागा भरताना वर्धा जिल्ह्यातल्याच मुलांनी मुलींनी अर्ज करा असं म्हणून चालत नाही त्याला महाराष्ट्राला अर्ज करावे लागतात समजलं ना तशा प्रकारे आम्ही सर्वांना म्हणजे उद्या टेंडर भरताना जर राज्य सरकारचा फायदा होत असेल आणि बाहेरचा माणूस जर कमी पैशांनी टेंडर भरून आपला फायदा करत असेल तर स्पर्धा आहे जसं आता राष्ट्रीयकृत बँक आहेत कमर्शियल बँक आहेत सहकारी बँक आहेत सगळ्यांना एकमेकांची स्पर्धा करावी लागते त्याच्यात टिकाव धरावा लागतो अशा पद्धतीनं इथे काल केंद्रीय गृहमंत्र्यांनी एकशे तिसावं घटनादुरुस्ती विधेयक सादर केलं यामध्ये पीएम असो सीएम की कोणी मंत्री तीस दिवस जर तुरुंगात असेल तर त्यांचं पद जाणार आहे राजकारणातली गुन्हेगारी घालवण्यासाठी महत्वाचं पाऊल असं वाटतं तुम्हाला त्यांची विरोधकांनी टीका केली काल या ठेव का कुठलाही बिल आणल्यानंतर त्याला दोन बाजू असतात सत्ताधारी पक्ष एनडीए विचार करून कुणी सत्ताधारी पक्ष असला तर विचार करून ते बिल आणत असत परंतु त्या बिलातन वेगळे पण काही अर्थ हे विरोधक काढू शकतात आणि चर्चा करू शकतात ही डेमोक्रेसी लोकशाही आहे लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आपलं आपलं मत मांडण्याचा अधिकार आहे आणि आम्ही एनडीएचे घटक आहोत त्याच्यामुळे एनडीएनी आणलेल्या बिलाला समर्थन करणं आमचं काम काय धोडकावून लावला मला एक कळतच नाही मी माझं आता म्हणजे नाही म्हणलं म्हणजे धुडकावून लावला अरे आम्ही काय वस्तू लहान मुलं महिला या सर त्या व्यवसायामध्ये आलेल्या आहेत नागपूरवरून त्या आजूबाजूच्या जिल्ह्यातून जिथे दारू सुरू आहे तिथून दारू इथे आणायची आणि दोनशे तीनशे रुपये एका शिशी मागे मिळते म्हणून तो हेच नाही तर अवैध दारू मोठ्या प्रमाणात येते आणि सर तुम्ही पोलिसांकडून माहिती घ्या एवढी दारू पकडल्या जाते रोज चार पाच बातमी आम्हाला रोज पोलिसांकडूनच येतात एवढी अवैध दारू थांबवणं हे आमचं काम आहे यासाठी सांगत आहे सर गेल्या वीस वर्षापासून मी पत्रकार देत आहोत तेच पाहतोय आम्ही ठीक आहे तुम्हाला गांधी आणि सेवाग्राम एका बाजूला माहिती आहे मागच्या काळामध्ये अमित सरकारमध्ये असताना चंद्रपूरची दारूबंदी होती ती आम्ही उठवली त्याच्यामुळं तिथंही आमच्यावर टीका टिप्पणी झाली शेवटी या राज्यामध्ये कुठलाही निर्णय घेतल्यानंतर दोन बाजू तिथं असू शकतात मी याबद्दल मी आज सेवाग्राम मध्ये असताना त्या परिसरात असताना त्या वर्धा जिल्ह्यात असताना मी माझ्या परीनं उत्तर त्या ठिकाणी तुम्हाला दिले एखाद्या नाही तर दुसरं असं होतं सोलर पंपाबद्दल बोलले किंवा अल्प प्रतिसाद मिळत आहे पण परिस्थिती अशी झाली की जे तुम्ही सांगतो प्रॉपर कमी येतो पाण्याचा पण पूर्वी असं होतं की तीनशे मीटर पर्यंत जर विद्युत पुरवठा उपलब्ध असेल तर शेतकऱ्याला कनेक्शन मिळत होत तीनशे मीटर पर्यंत विद्युत पुरवठा लाईन अच्छा ओके ओके त्यामुळे सोलरच घ्यावा त्यामुळे बरेच शेतकरी त्याला प्रतिसाद हा आमच्या राज्य सरकारचा निर्णय आहे महायुती सरकारने धोरणात्मक निर्णय घेतलाय प्रदूषण कमी होण्याच्या दृष्टिकोनातनं आपण अपारंपरिक ऊर्जेला महत्व देतोय आज जग त्या रस्त्याने चाललेलं आहे जसं आता जगामध्ये एआय आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा तंत्रज्ञान विकसित झालेले ते आता येत आहे सर्वच क्षेत्रामध्ये आपण कृषी क्षेत्रामध्ये पण ते आणतोय यंदा बजेटमध्ये पाचशे कोटी रुपयाची त्याच्याकरता तरतूद केलेली आहे आणि सगळ्या क्षेत्रामध्ये शिक्षण असेल उद्योग असेल इतर अनेक क्षेत्र त्या सगळ्या क्षेत्रामध्ये ते येत आहे कृषी असेल अशा पद्धतीनं आम्हाला कुठल्याही नवीन गोष्टीची सवय लावताना थोडासा त्रास होतो मानसिकता बदलावी लागते आपल्याला इतर वीज ही कोळशावर घ्यावी लागते त्याच्यात प्रदूषण चंद्रपूर आणि बाकीच्या भागात जाऊन बघा भागा किती प्रदूषण होत आहे त्याही लोकांना जगण्याचा अधिकार आहे चांगल्या पद्धतीनं हवा तिथं राहिली गेली पाहिजे आणि म्हणून आपण सोलरला प्राधान्य देतोय आणि सोलरला प्राधान्य देऊन त्याच्यात पण रोज नवीन नवीन रिसर्च होतोय संशोधन होतय आणि त्याच्यातनं आम्ही तर स्वतःचा अनुभव घेतोय हो पंप चांगला पाणी मारतोय मी इथं पहिला विचारलं मला ज्या वेळेस समीरजी कुणावर आणि आमचे राजेश बकाने सांगितलं की ते पंप पाणी कमी मारतात ते म्हणले दोनशे फुटावरच पाणी आहे दोनशे फुटावर पाणी म्हणजे काही फार खोल पाणी नाहीये दोनशे फुट मी पण शेती करतोय त्याच्यामुळे मलाही त्याच्यातलं बऱ्यापैकी ज्ञान आहे योग्य वेळ आल्यावर ते आम्ही सांगू ना एक मिनिट हे आम्ही आमच्या जाहीरनाम्यामध्ये ते होत जाहीरनाम्यात पुढे पाच वर्ष आम्हाला निवडून द्या आम्ही ही गोष्ट करू आम्ही त्याच्यामध्ये ही गोष्ट करणारे परंतु योग्य वेळ आल्यावर करणारे आता आम्ही आमच्या लाडक्या बहिणीचं आमचं काम चाललेलं आहे वीज माफी वीस हजार कोटी रुपयाची वीज माफी कशाला म्हणतात वीस हजार कोटी आणि आताही आम्ही शेतकऱ्यांना काय काय केंद्र सरकार राज्य सरकार सहकार्य करत आहे किंवा मार्ग काढून देत आहे या सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत एकंदरीत राज्यकारभार करत असताना सगळ्या गोष्टीचा विचार करून पुढे पावलं उचलायचे असतात परंतु आमच्या मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं मी सांगतोय योग्य वेळ आल्यावर आम्ही ते करू शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली त्याला जवळपास चारशे वर्ष होऊन गेली आणि अशा महाराजांच्या त्यांचा त्यांचा त्यांनी जे किल्ले जिंकलेले होते त्याच्यात राजगड होता त्याच्यावर तिथल्या लोकांची मागणी होती आपण सहसा जनतेची जी मागणी असती आपलं लोकशाही सरकार आहे आणि त्याच्यावर त्यांची मान्य अनेक वर्षांची राजभर होती <coughs> मागे आम्ही त्याच्याबद्दलचा ठराव केलेला होता कॅबिनेट निर्णय घेतलेला होता तो केंद्राकडे पाठवलेला होता त्याच्याबद्दलची मान्यता आली असेल म्हणून त्याचे आदेश निघाले असतील तसंच आपण उस्मानाबादचं धाराशिव केलं तसंच आपण औरंगाबादचं काय केलं छत्रपती संभाजी नगर केलं असं अनेक अहमदनगरचं अहिल्यानगर केलं लोकांची मागणी होती तसं केलं आणि ते तुम्ही युनेस्को मध्ये देखील जागतिक वारसा त्याच्यामध्ये दिला त्याच्यात पण राजगड आहे काय आपल्याला म्हणजे वेलेकार समाधानी आहेत म्हणजे राजगड तर चांगलं नाव आहे उलट तुम्ही आमचं कौतुक केलं पाहिजे कौतुकासाठी मग ते चांगले पण चांगले झालं करून प्रश्न विचार

मी आपल्याला सांगू का मी पण एक शेतकरी आहे ज्या वेळेस आमच्या विहिरीत पाणी असताना ना त्याच वेळेस ते पाणी बघून आम्ही ठरवतो की आता कुठलं पीक घ्यायचं कळलं का हा त्याच्यावर ते पाणी पहिल्यांदा शिल्लक असलं तर हे पाऊस पडणार आहे आमका अशावर म्हणजे ह्याच्यावर नाही चालत त्या संदर्भामध्ये प्रकल्प हातामध्ये घेतल्यानंतर तुम्हाला माहितीये स्वर्गीय इंदिरा गांधी आता वर आहेत प्रकल्प साडेतीनशे कोटीचा सा त्यांच्या काळामध्ये सुरू झालं किती वर्ष आपल्याला लागली त्याच्यामध्ये प्रकल्प पूर्ण करताना ज्यांची घरदार दार जमीन जुमला पाण्यामध्ये जातो धरणामध्ये जातो पिढ्यान पिढ्या वर्षानुवर्ष जशी पृथ्वी अस्तित्वात आली तेव्हापासून ते तिथे राहतात त्यांना उठवताना त्यांनी प्रतिसाद नाही दिला तर त्यांना समजून सांगूनच उठवावं लागतं प्रश्न विचारणाऱ्याचही घर जात नाही आणि उत्तर देणाऱ्याचही घर जात नाही त्याच्यामुळे जा जा मी अनेकदा त्याच्याबद्दलच्या मी गोष्टी उदाहरण देतो की घेतलेले आहेत आम्ही त्यांना स्पेशल केस केली नेहमीच तो एकटे आपल्या राज्यापुरता प्रकल्प असताना तो आंतरराज्य प्रकल्प म्हणून दोन जिल्ह्याचा प्रकल्प दाखवला आणि केंद्राचा निधी त्याला आणला सगळ्या गोष्टी केल्या अनेक राज्यकर्ते आले परंतु तिथं आज पण तुम्हाला माहितीये आज मध्ये एवढं पाणी जातं पण आपण आणू शकत नाही कारण अजूनही काही लोक तिथनं हलायला तयार नाही एक मिनिट एक मिनिट आता ऐकाय ना बाबा मी तुमचा प्रश्न विचारला मला पण काही उत्तर देऊ दे ना त्या संदर्भामध्ये आम्ही परवा पण आढावा घेतला आता सगळी धरणं आमची फुल भरली परंतु गोसेपूरला आपल्याला फुल करता येत नाही कारण तर ती गावं आणि त्यांचे घरदार त्याच्यामध्ये जात आहेत आणि ते अजून जा तयार होत नाही आणि अशा पद्धतीनं आपल्याला बळजबरीनं काही गोष्टी करता येत नाही सामंजस्याने चर्चेतनच त्या ठिकाणी कराव्या लागतात तसं ह्या प्रकल्पाच्या पण संदर्भामध्ये मगाशी जो काही जिल्ह्याचा आढावा घेण्यात आला त्याच्यामध्ये त्यांनी ते, ते पण सांगितलं आता मुख्यमंत्र्यांनी इथले काही तीन चार प्रकल्पाला उपसा सिंचन योजनेला जर परवानगी द्यायची असेल तर मुख्यमंत्र्यांच्याच अध्यक्षते कमिटी आहे त्यांचीच परवानगी लागते त्यांनी त्या परवानग्या दिलेल्या आहेत याच्या संदर्भामध्ये कोणत्या कारणाकरता हा प्रकल्प थांबलेला आहे त्याच्या संदर्भामध्ये मी व्ही आय डी सी चे चेअरमन आमचे गिरीश महाजन साहेब आणि सचिव दीपक कपूर त्यांना सगळ्यांशी बोलीन आणि ह्याच्यामध्ये आर्थिक बाबतीमध्ये काही कारणांनी थांबलेला असेल तर त्याच्यामध्ये मी मदत करेन त्यांना मी काही सूचना दिलेल्या आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की आम्हाला अजून काही त्याच्यामध्ये बाबी ऍड करायच्या राजेश बकाने एरिया त्याच्यामध्ये येतो तर त्यांनी सांगितलं की मला ह्या या गोष्टी त्याच्यात थोडेशा ऍड करून पाहिजे आणि जिल्हाधिकाऱ्यांचं पण म्हणणं की हा दोन हजार अठराचा काहीतरी सोलाचा होता आराखडा आता आपण दोन हजार पंचवीस मध्ये त्याच्यामुळे काही किमतीमध्ये पण फरक पडलेले आहेत तर त्याला प्रशासकीय मान्यता मला द्यावी लागेल ती आम्ही देऊ वेळ पडली तर आम्हाला हाय पॉवर कमिटीला पण सांगावं लागेल आणि आमची एक मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षते शिक्षण समिती असते त्याच्यात पण मंजुरी घ्यावी कुमार यांच्यावर काम नाही आणि नागपूरला गुन्हे दाखवते यामध्ये कुणी आरोप ज्यावेळेस करतो कुणी पुरावे देत ते पुरावे फार पडताळून पाहिजे असतात मी पण ते ट्विट बघितलं त्यांनी सांगितलं ताई मला चुकीची माहिती मिळाली अमकं झालं तमक झालं तर सगळ्या देशामध्ये दे अशा पद्धतीचं वातावरण तयार करायचा फेक नरेटिव्ह तयार करायचा प्रयत्न झाला की इथं काय मताची चोरी झाली अमकं झालं मी पण पत्रकार मित्रांनो आठव्यांदा बारामतीतनं एक लाखाच्या मताने निवडून आलो एक लाखापेक्षा जास्त परंतु लोकसभेला पाच महिन्यापूर्वी तिथं जागा माझी अठ्ठेचाळीस हजार मायनसनी पडली मग मा मी म्हणलो नाही तिथं मताची चोरी झाली ज्या वेळेस आमच्या अठ्ठेचाळीस पैकी सतरा जागा फक्त महायुतीच्या निवडून आल्या आमच्या एकतीस जागा पडल्या आम्ही म्हटलो नाही मताची चोरी झाली इथं लोकांनी कौल दिला जनतेने दिलेला कौल आम्ही मानला महायुती सरकारने धोरणात्मक निर्णय प्रदूषण कमी होण्याच्या दृष्टिकोनातनं आपण अपारंपरिक ऊर्जेला महत्व देतोय आज जग त्या रस्त्याने चाललेलं आहे जसं आता जगामध्ये एआय आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा तंत्रज्ञान विकसित झालेले ते आता येत आहे सर्वच क्षेत्रामध्ये आपण कृषी क्षेत्रामध्ये पण ते आणतोय यंदा बजेटमध्ये पाचशे कोटी रुपयाची त्याच्याकरता तरतूद केलेली आहे आणि सगळ्या क्षेत्रामध्ये शिक्षण असेल उद्योग असेल इतर अनेक क्षेत्र त्या सगळ्या क्षेत्रामध्ये ते येत कृषी असेल अशा पद्धतीनं आम्हाला कुठल्याही नवीन गोष्टीची सवय लावताना थोडासा त्रास होतो मानसिकता बदलावी लागते आपल्याला इतर वीज ही कोळशावर घ्यावी लागते त्याच्यातनं प्रदूषण चंद्रपूर आणि बाकीच्या जा भागात जाऊन बघा भागा किती प्रदूषण होतंय त्याही लोकांना जगण्याचा अधिकार आहे चांगल्या पद्धतीनं हवा तिथं राहिली गेली पाहिजे आणि म्हणून आपण सोलरला प्राधान्य देतो आहे आणि सोलरला प्राधान्य देऊन त्याच्यात पण रोज नवीन नवीन रिसर्च होतोय संशोधन होतं आहे आणि त्याच्यातनं आम्ही तर स्वतःचा अनुभव हो घेतो आहे पंप चांगलं पाणी मारतोय मी तर पहिला विचारलं मला ज्यावेळेस समीरजी कुणावाल आणि आमचे राजेश यांनी सांगितलं की पंप ते पंप पाणी कमी मारतात ते म्हणजे दोनशे फुटावरच पाणी दोनशे फुटावर पाणी म्हणजे काही फार खोल पाणी नाहीये दोनशे फुट मी पण शेती करतो